नमस्कार, मी मयुरी मालणकर. आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्यासोबत आहेत Speakwell English Academy चे संचालक श्री Mahesh Joshi. महेश सर आणि त्यांचे पार्टनर असलम मुसा यांनी 14 वर्षांपूर्वी Speakwell English Academy ची स्थापना केली. NSDC म्हणजेच नॅशनल स्किल्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे हे ऑफिशियल ट्रेनिंग पार्टनर आहेत. इंग्रजी भाषा सोप्या पद्धतीने कशी शिकता यावी याचं टेक्निक गेल्या काही वर्षांमध्ये Speakwell English Academy ने डेव्हलप केलंय, विकसित केलंय आणि त्याचबरोबर ISOचं मानांकन देखील मिळवलंय. 3 लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवण्याचा अनुभव यांच्याकडे आहे. आज भारतामध्ये Speakwell English Academy च्या 100हूनही अधिक शाखा आहेत. अधिकाधिक मराठी विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवण्याच्या हेतूने त्यांनी कोर्सेस डिझाईन केलेले आहेत आणि आजच्या या परिस्थितीमध्ये देखील यांचे हे कोर्सेस तेवढ्याच प्रभावीपणे विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरत आहेत. तर आजच्या या एपिसोडमध्ये या कोर्सेसबद्दलची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत महेश सरांकडून. नमस्कार सर, तुमचं आजच्या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत आहे. सर, तुमच्या मते आजच्या काळामध्ये स्पोकन इंग्लिश या कोर्सचं काय महत्त्व आहे?
स्पोकन इंग्लिश कोर्स हा अत्यंत महत्त्वाचा आहे आजच्या घडीला, कारण की येणारा जो काळ आहे त्यात तुम्हाला इंग्लिश येणं फार गरजेचं आहे. मी बघितले माझ्या गेल्या 14 वर्षाच्या करिअरमध्ये मी जे इंग्लिश शिकवतो आहे त्यातनं मला एक कळलं की जे आमच्याकडे विद्यार्थी येतात ते शालेय विद्यार्थी असतात किंवा कॉलेजमधले विद्यार्थी असतात. स्पेसिफिकली मी बघितलं की जे विद्यार्थी कॉलेजमध्ये जातात त्यांना इंग्लिश न आल्यामुळे त्यांचं जे अकॅडमिक असतं ते पूर्ण मागे पडतं. म्हणजे माझ्याकडे एक विद्यार्थी, मी तुम्हाला एक्झाम्पल देऊ शकतो की तो 10वीमध्ये 80% मिळून पास झाला होता, मराठी मीडियमचा मुलगा होता, पण कॉलेजमध्ये गेल्यानंतर तो फेल झाला आणि त्याला इंग्लिश येत नव्हतं. इंग्लिश न आल्यामुळे तो त्याचे प्रश्नच विचारू शकत नव्हता की त्याच्या बुक्समध्ये काय लिहिलं ते त्याला कळत नव्हतं. आपण जे शालेय विद्यार्थ्याला शिकवतो ते अकॅडमिक इंग्लिश शिकवतो, त्यात थोडंसं ग्रामर असतं किंवा छोटे छोटे वाक्य कशी बनायचं ते असतं, पण त्याला स्पोकन इंग्लिश शिकवलं जात नाही. त्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स असतो तो नसतो त्या विद्यार्थ्याला आणि मग 80%चा विद्यार्थी अचानकपणे फेल होतो शाळेत जाऊन, कॉलेजमध्ये जाऊन. म्हणून स्पोकन इंग्लिश हा जो कोर्स आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. स्पोकन इंग्लिशच्या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स डेव्हलप करतात, तुम्ही इंग्लिश बोलायला शिकतात आणि इंग्लिश बोलायला शिकलात की ऑटोमॅटिकली तुम्हाला बाकीचे तुमचे क्वेश्चन्स असतात ते तुम्ही विचारू शकता तुमच्या शिक्षकांना आणि तुमचं समाधान करू शकतात. अशा प्रकारे तुमची ग्रोथ देखील होऊ शकते. त्यामुळे हा जो कोर्स आहे स्पोकन इंग्लिशचा कोर्स हा आजच्या काळामध्ये अत्यंत गरजेचा आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा केलाच पाहिजे. मी तर म्हणतो विद्यार्थ्यांनी का, इव्हन जे ऑफिसमध्ये जात आहेत, जे कामं करतायत त्यांनी देखील हा कोर्स करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला प्रमोशन पाहिजे, इन्क्रीमेंट पाहिजे, तर तुम्हाला ग्रोथ पाहिजे असेल तर तुम्हाला इंग्लिश येणं गरजेचं आहे.
तर फार छान प्रकारे सरांनी स्पोकन इंग्लिश कोर्सचं जे महत्त्व आहे ते आपल्याला समजावलेलं आहे.
मला वाटतंय की स्पोकन इंग्लिश हे का महत्त्वाचं आहे, कारण बरेचसे असे लोक आहेत ज्यांना इंग्रजी लिहिता येतं, वाचता येतं, समजतं देखील, पण जेव्हा बोलायची वेळ येते तेव्हा ते अडखळतात, त्यांना भीती वाटते, त्यांना लाज वाटते आणि त्यावेळी मला वाटतं जर त्यांनी हा कोर्स केलेला असेल त्यांना हा अतिशय फायदेशीर ठरणार आहे हा कोर्स. सर, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, Speakwell मार्फत स्पोकन इंग्लिशचे किती कोर्सेस ऑनलाईन अवेलेबल आहेत?
आपल्याकडे दोन प्रकारचे कोर्सेस आहेत. आपण बराच रिसर्च केला आणि त्यानंतर आपण हे दोन कोर्सेस बनवलेले आहेत. आपला जो पहिला कोर्स आहे तो बिगिनर्स कोर्स आहे. या बिगिनर कोर्समध्ये आपण विद्यार्थ्याला फाउंडेशन त्याचं जे आहे ते नीट करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आम्ही बघितलं की जे विद्यार्थी येतात त्यांना थोडंसं देखील ग्रामर येत नाही, मग अशा विद्यार्थ्यांना आपण ग्रामर थोडंसं डिटेलमध्ये शिकवतो. आणि ग्रामर जी आहे ही कुठल्याही लँग्वेजची माता आहे आणि ती जर तुम्हाला आली तर तुम्ही ते इंग्लिश करेक्ट बोलू शकतात. म्हणजे तुम्हाला टेन्सेस आम्ही त्याच्यामध्ये शिकवतो. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही गोष्टी आहेत म्हणजे प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं या देखील गोष्टीचा आम्ही लक्ष देतो आणि जास्तीत जास्त कॉन्व्हर्सेशन तुम्हाला करायला लावतो. तर हा जो कोर्स आहे आमचा फाउंडेशनचा बिगिनर्सचा कोर्स, त्यात तुम्हाला आम्ही पूर्णपणे ग्रामर, वोकॅब्युलरी, प्रॅक्टिस आणि कॉन्फिडन्स या चार गोष्टीवरती फोकस करतो. आणि दुसरा जो आपला कोर्स आहे तो आहे ॲडव्हान्स, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश येतं, म्हणजे आमच्याकडे बरेच एक्झिक्युटिव्ह किंवा चार्टर्ड अकाउंटंट किंवा MBAs येतात ज्यांनी MBA केलेले पण त्यांना इंग्लिश बोलता येत नाही, किंवा डॉक्टर्स देखील येतात ज्यांनी इंग्लिश न आल्यामुळे ते मागे पडत असतात. तर अशा लोकांसाठी आम्ही एक स्पेशल ॲडव्हान्स कोर्स केलेला आहे. त्यात तुम्हाला स्मार्ट इंग्लिश शिकवलं जातं. फॉर एक्झाम्पल, आपण समजा पाऊस पडत असेल तर एखादा व्यक्ती काय म्हणेल की it's raining heavily, पण तेच जर तुम्हाला स्मार्ट इंग्लिशमध्ये बोलायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे बोलू शकतात, it's raining cats and dogs. तर अशा प्रकारे तुम्हाला स्मार्ट इंग्लिश कसं बोलायचं किंवा कॉमन एरर काय असतात, म्हणजे छोट्या छोट्या मिस्टेक्स आपण इंग्लिश बोलताना करतो त्या कशा अवॉइड केल्या जाऊ शकतात, किंवा रायटिंग स्किल्स कशा डेव्हलप केल्या जातात. आज ईमेलचा जमाना आहे, या ईमेल तुम्हाला कसं करायचं, कारण की तुमचं इम्प्रेशन ईमेलने देखील होऊ शकतं. तर अशा गोष्टी आपल्या ॲडव्हान्स कोर्समध्ये आपण पूर्णपणे कव्हर करतो. तर असे दोन कोर्सेस आपले आहेत, एक बिगिनर कोर्स आणि दुसरा ॲडव्हान्स कोर्स.
नक्कीच आपण म्हणू शकतो की इंग्रजी ही भाषा एका इमारतीसारखी आहे आणि जर ती स्ट्रॉंग करायची असेल, मजबूत करायची असेल तर फाउंडेशन म्हणजे त्याचा जो पाया आहे तो मजबूत असणं फार महत्त्वाचं आहे. सरांनी आपल्याला सांगितलं फाउंडेशन आणि ॲडव्हान्स असे दोन वेगळे वेगळे कोर्सेस आहेत. आपण जाणून घेऊया सरांकडून फाउंडेशनमध्ये नेमकं काय काय शिकवलं जातं.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फाउंडेशन जो कोर्स आहे तो पूर्णपणे फाउंडेशन या शब्दाला अनुरूप आहे. म्हणजे आम्ही बघितलेलं आहे की विद्यार्थी जे येतात त्यांचं फारच कच्चं फाउंडेशन असतं, तर त्यांचं फाउंडेशन पक्कं करण्यासाठी आपल्याला ग्रामर त्यांना देणं गरजेचं आहे. तर आपण त्यांना ग्रामर इथे शिकवतो. त्यांना त्यांची वोकॅबलरी म्हणजे डे टू डेमध्ये यूज होणारे शब्द आहेत. फॉर एक्झाम्पल, खिरेला काय म्हणतात हे तुम्हाला माहीतच नसेल तर तुम्ही एक वेळ असं म्हणू शकता की I am eating rice, पण I am eating खीर असं नाही म्हणू शकत, तर I am eating pudding.
तर या गोष्टी आपण त्यांना तिकडे शिकवतो. तर आपल्याकडे शब्दकोश आहे त्या कंप्लीट कोर्समध्ये, जो तुम्हाला साधारण 6000 शब्द इंग्लिश बोलायला रिक्वायर्ड आहेत. हे सगळे 6000 शब्द तुम्हाला आम्ही आमच्या या कोर्सच्या माध्यमातून शिकवतो. डिक्शनरी ओपन केलं तर 6 लाख शब्द तुम्हाला मिळतील. हे 6 लाख शब्द तुम्ही काही कधी पाठ करू शकणार नाहीत. म्हणून आमच्या रिसर्च टीमनी 6000 असे शब्द काढले जे आपल्या डे टू डे लाईफमध्ये यूज होतात. हे वोकॅबलरीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला फाउंडेशन कोर्समध्ये शिकवतो. तिसरं जे आहे practice. Practice makes man perfect. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्ही इंग्लिश बोलू शकाल. इंग्लिश काय, कुठलीही भाषा जर आपली मातृभाषा आहे आणि तुम्ही जर ती प्रॅक्टिस केली नाही तर तुम्ही तीही बोलू शकणार नाही. म्हणून आम्ही इथे तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस देण्याचा प्रयत्न करतो. आणि चौथी जी गोष्ट आहे ती फारच महत्त्वाची आहे, ती म्हणजे कॉन्फिडन्स. आज मी बघितलेलं आहे की बरेच विद्यार्थी मराठी भाषिक आहेत, ते हिंदी बोलतात, पण तीच इंग्लिश बोलण्याची वेळ येते त्याच त्यांना थोडंसं फिअर असते किंवा शरम वाटते की आपण चुकलो तर आपल्याला कोणी हसेल, या गोष्टी त्यांना भीती वाटत असते, म्हणून ते इंग्लिश येत असून देखील बोलत नाहीत. मग अशा वेळी त्यांना कॉन्फिडन्स देणं गरजेचं आहे. म्हणून आमच्या याच्यामध्ये आम्ही त्यांना काही असे असाइनमेंट्स देतो ज्याच्या माध्यमातून त्यांचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो. म्हणजे आमच्या ज्या ऑनलाईन कोर्समध्ये आहे त्यात आम्ही बॅच साईज एकदमच छोटी ठेवलेली आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला बोलण्याचा एक मौका दिला जाऊ शकतो. आणि त्या प्रकारे ते विद्यार्थ्यांकडनं आम्ही आमचे शिक्षक जे आहेत, जे ट्रेंड आहेत, सर्टिफाईड ट्रेनर आहेत, ते त्यांच्याकडनं इंग्लिश बोलवून घेतात. त्यांच्या मिस्टेक्स ज्या असतात त्या त्यांना जाणवतात की तुम्ही ह्या मिस्टेक्स केलेल्या आहेत, इथे करेक्शन करणं गरजेचं आहे. तर हा झाला आपला पहिला कोर्स.
फारच छान. सर, आपला जो फ्लुएन्सी कोर्स आहे आणि त्याचं जे सिलेबस आहे त्याबद्दल अधिक माहिती आपल्या प्रेक्षकांना द्या.
त्यानंतर सेकंड जो कोर्स आहे आपला, that is advance course. या ॲडव्हान्स कोर्समध्ये आपण त्यांना देतो पूर्णपणे ॲडव्हान्स वोकॅबलरी, म्हणजे स्मार्ट इंग्लिश किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे एरर होऊ नयेत अशा प्रकारे तुम्हाला इंग्लिश तिकडे शिकवलं जातं. आणि इकडे जास्तीत जास्त तुम्हाला कॉन्फिडन्सवरतीच आम्ही भर देतो आणि जास्तीत जास्त तुम्हाला कॉन्व्हर्सेशन प्रॅक्टिस, म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये गेलात किंवा तुम्ही एखाद्या उच्च शिक्षित व्यक्तीशी बोलायचं असेल तुम्हाला त्यावेळेस कसं बोलायचं, तुमच्या प्रिन्सिपलशी बोलायचं असेल तर कसं बोलायचं, याबद्दलची तुम्हाला पूर्णपणे आम्ही ॲडव्हान्स वोकॅबलरीच्या अंतर्गत तुम्हाला ॲडव्हान्स कोर्सच्या अंतर्गत तुम्हाला ॲडव्हान्स इंग्लिश शिकवतो.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतलं की फाउंडेशन कोर्स आणि ॲडव्हान्स कोर्समध्ये कशा प्रकारे ऑनलाईन क्लासेस घेतले जातात, कशा प्रकारे विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. सर, पुढचा प्रश्न आहे की या कोर्सेसमध्ये आपण विद्यार्थ्यांना काय काय स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करता?
आपण या दोन कोर्सेसमध्ये आपल्याकडे जे आहे तर प्रथम म्हणजे हा जो कोर्स आहे, कुठलाही कोर्स म्हणजे बिगिनर कोर्स घेतला किंवा ॲडव्हान्स कोर्स घेतला तर हा 2 महिन्याचा कोर्स आहे. कारण की साधारण 2 महिने तुम्हाला या कोर्ससाठी द्यावे लागतील चांगलं इंग्लिश बोलण्यासाठी, म्हणून आम्ही हा 2 महिन्याचा कोर्स ठेवलेला आहे. दुसऱ्या या कोर्सच्या अंतर्गत आपण त्यांना काय देतो तर आपण 120 व्हिडिओज त्यांना प्रोव्हाइड करतो, कारण की प्रत्येक दिवशी तुम्हाला 4 व्हिडिओजप्रमाणे तुम्हाला येतील. हे व्हिडिओज का? कारण की तुम्हाला हे जर व्हिडिओ आले तर तुम्ही ते व्हिडिओ बघून तुम्ही तुमचं लेक्चरला जे शिकवलं जाणार आहे त्यासाठी प्रिपरेशन करू शकतात.
तर तुम्ही ते व्हिडिओज बघितले, तुम्हाला संध्याकाळी तुमचं लेक्चर झालं, त्यात तुम्हाला काही जर त्या व्हिडिओमध्ये कळलं नसेल किंवा तुम्हाला ज्या काही शंका कुशंका असतील त्या तुम्ही तुमच्या एक्सपर्ट ट्रेनरकडनं सॉल्व करून घेऊ शकता. तर तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओज आणि लेक्चर्स हे दोन गोष्टी तुम्हाला मिळतात. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असाइनमेंट देखील आम्ही ऑनलाईन प्रोव्हाइड करतो. या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला देतोय क्लब मेंबरशिप, स्पीकवेलची लाईफ टाईम क्लब मेंबरशिप. याचं महत्त्व असं आहे की तुम्हाला एक तर तुम्हाला प्लेसमेंट हवी असेल तर तुम्ही तुमच्या इथे या प्लेसमेंटमध्ये तुम्ही रजिस्टर होऊ शकता. स्पीकवेलचं स्वतःचं प्लेसमेंट आहे, त्यात तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. हे तुम्हाला लाईफ टाईम तुम्हाला सपोर्ट मिळू शकतो. सेकंड आहे आमचं टेलिग्रामचं चॅनल, ज्याच्या अंतर्गत तुम्ही एकदा जॉईन झालात तर तुम्हाला लाईफ टाईम मेंबरशिप त्याची मिळते आणि तुम्ही आयुष्यभर तुम्हाला नवीन नवीन इंग्लिशच्या ज्या व्हिडिओज असतील आम्ही जे बनवतो आपल्या विद्यार्थ्यांसाठी त्या तुम्हाला तिकडे तुम्हाला मिळत राहतील. आणि तिसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्हाला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. आज आम्ही बघितलं की कुठल्याही व्यक्तीला ग्रो व्हायचं असेल तर इंग्लिश तर पाहिजेच, पण त्यांना नवीन नवीन गोष्टी पर्सनल डेव्हलपमेंटबद्दलच्या कळल्या पाहिजेत. तर आम्ही काय करतो, आमचे जेवढे कॉन्टॅक्ट्स आहेत इंडस्ट्रीमध्ये, एक्सपर्ट्स लोकांशी जे आमचे कनेक्शन्स आहेत, आमचे स्वतःचे ट्रेनर्स आहेत, यांच्यातर्फे तुम्हाला दर 15 दिवसांनी एक पर्सनल डेव्हलपमेंटचा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट देत असतो. म्हणजे एक लेक्चर असतं जे तुम्हाला नेहमी मिळत राहील. म्हणजे तुम्हाला काय मिळालं, तुम्हाला 120 व्हिडिओज मिळाले, तुम्हाला 2 महिन्याचं ट्रेनिंग मिळालं इंग्लिशचं, आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला लाईफ टाईम स्पीकवेलची क्लब मेंबरशिप मिळाली, जी तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला काही ना काही नवीन नवीन देत राहील. आमचं उद्दिष्ट एकच आहे की आपला विद्यार्थी एकदा जॉईन झाला की त्याच्या आयुष्यामध्ये प्रोग्रेस झालाच पाहिजे आणि तो प्रोग्रेस इंग्लिशमुळे होऊ शकतो, पर्सनल डेव्हलपमेंट करून होऊ शकतो, पण आम्ही त्यांना काही ना काही देण्याचा प्रयत्न करत राहतो. याच्या व्यतिरिक्त आमचे स्टडी मटेरियल आहेत ते फारच सुंदर आहेत. 3 लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी याचा उपयोग केलेला आहे. आमच्या सेंटरला येऊन जे विद्यार्थी शिकतात त्यांना हे आम्ही स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करतो. आपल्या ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांना देखील हे जर घेतलं तर त्यांना नक्कीच याचा फायदा होईल, कारण याच्यामध्ये मराठी, गुजराती आणि हिंदी या 3 भाषांमध्ये हे आम्ही कंप्लीट स्टडी मटेरियल बनवलं आहे. आमचा विचार असा आहे की जो विद्यार्थी मराठीमध्ये विचार करतो त्याला इंग्लिशमध्ये विचार करायला लावण्यासाठी हे स्टडी मटेरियल हेल्प करतं. आणि हे स्टडी मटेरियल तुम्हाला हवं असेल अपार्ट फ्रॉम the course तर तुम्ही आमच्या स्पीकवेलच्या www.speakwell.co.in या साईटवरती जाऊ शकतात. तिकडे तुम्हाला जाऊन तुम्ही तुमचं नाव रजिस्टर करू शकता आणि हे बुकसेट जे आहेत, हे कोर्स मटेरियल आहे ते तुम्ही खरेदी करू शकतात.
फारच छान. जास्तीत जास्त लोकांना अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकता यावं या हेतूने हे कोर्स मटेरियल आणि हा जो कोर्स आहे हा डिझाईन करण्यात आलेला आहे. सर, या कोर्समध्ये ॲडमिशन घेण्याची काय प्रक्रिया आहे?
ही जी प्रोसिजर आहे ती फार सिम्पल आम्ही ठेवलेली आहे. हा जो नंबर तुम्हाला आमच्या स्क्रीनवरती दिसतोय, टीव्हीच्या स्क्रीनवरती, त्या नंबरवर तुम्ही फक्त हाय पाठवायचं आहे. त्यानंतर आम्ही तुम्हाला एक व्हॉट्सअप मेसेज पाठवू, त्यात एक लिंक पाठवली जाईल. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला पेमेंटचे जे आहे गेटवे असेल तो तुम्हाला मिळेल. हे रेझर पेच्या थ्रू तुम्ही पेमेंट देऊ शकतात. एकदा तुमचं पेमेंट झालं की तुम्हाला डायरेक्टली बॅचसाठी तुम्हाला ऑप्शन्स येतील. आमची प्रत्येक सोमवारी आणि गुरुवारी बॅच चालू होते, तर त्यासाठी तुम्ही एकदा तुम्ही पेमेंट दिल्यानंतर तुम्हाला बॅचचे ऑप्शन्स येतील की तुम्हाला कुठल्या बॅच हव्या आहेत आणि त्याप्रमाणे तुम्ही बॅच सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर तुम्हाला आमच्यातर्फे एक कॉल देखील येईल कन्फर्मेशनसाठी आणि तुमची ज्यावेळेस बॅच चालू होणार असेल त्याच्या आधी देखील तुम्हाला एक कॉल दिला जातो की तुमची बॅच चालू होते. अशा प्रकारे आपण कंप्लीट ही प्रोसिजर करतो आणि फार सिस्टमॅटिकली तुम्हाला ह्याच्यामध्ये ऑनलाईन एज्युकेशन दिलं जातं.
सर, हा कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्यांना कशा प्रकारे फायदा होतो आणि किती सहजतेने ते इंग्रजी बोलू शकतात?
आपल्याकडे जसं मी म्हटलं की दोन प्रकारचे कोर्सेस आहेत. हे दोन्ही प्रकारचे कोर्सेस जे आहेत, एक जो आहे तो बिगिनर्स आणि एक आहे ॲडव्हान्स. ह्यापैकी कुठलाही कोर्स केला तर त्यांचं जे लेवल ऑफ इंग्लिश आहे, म्हणजे एखादा व्यक्ती समजा 2 वरती आहे, आपण 1 to 10 असं आपण काउंट करायचं म्हटलं, एखादा व्यक्ती 2 वरती आहे तर हा कोर्स केल्यानंतर तो नक्कीच 6 to 7 पॉईंटपर्यंत जाऊ शकतो. ही जी भाषा आहे इंग्लिश भाषा, ही शिकायला तुम्हाला काळ द्यावा लागतो. म्हणजे समजा मी डायरेक्ट स्वतःच शिकण्याचा प्रयत्न केला तर मला कदाचित ती भाषा शिकायला 8 वर्ष किंवा 10 वर्ष लागतील, कारण की मला करेक्ट करणार कोणी नसेल. पण तेच जर ज्यावेळेस तुम्ही इंग्लिश आमच्यातर्फे शिकतात त्यावेळेस तुम्हाला हा 2 महिन्यात नक्कीच तुम्हाला त्या लेवलला आम्ही घेऊन जातो. पण तुम्हाला परफेक्शन करायचं असेल किंवा फ्लुएन्सी आणायची असेल तर तुम्हाला हे नेहमीच प्रॅक्टिस करत राहावं लागतं. जशी आपली मदर टंग आहे, मराठी आपली भाषा आहे, पण मराठी भाषा देखील आपल्याला जी आहे ती अस्खलित येत नाही. का येत नाही? कारण की आपण कुठे ना कुठे चुकत राहतो, प्रत्येक वेळी आपण करेक्ट करत जातो. तशाच प्रकारे इंग्लिश हे तुम्हाला वाचन करून किंवा नवीन नवीन व्हिडिओज बघून किंवा ती ऐकून तुम्हाला इम्प्रूव्ह करत राहावं लागेल. पण मी तुम्हाला याची एक गॅरंटी देऊ शकतो की हा कोर्स केल्यानंतर तुमचा जो काही लेवल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होऊन तुमचं लेवल इम्प्रूव्ह होऊ शकतो आणि तुमचं इंग्लिश चांगलं इम्प्रूव्ह होऊ शकतं. आज आपल्याकडे बरेच विद्यार्थी आहेत, मी बघितलं की ज्यांना इंग्लिश थोडं देखील येत नव्हतं, पण ते आज आपल्याकडे शिकून आज त्यांना इंग्लिश बोलता आलं. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला रिप्लाय देखील येतात. म्हणजे आज आपल्याकडे ऑनलाईनचे साधारण 10,000पेक्षा अधिक विद्यार्थी शिकलेले आहेत आणि त्या लोकांचे जे मी रिप्लाय बघितले, मला पर्सनल ईमेल देखील त्यांचे येत आहेत की sir thank you very much, तुमचा इंटरव्ह्यू बघितला, आम्ही इंग्लिश जॉईन केलं आणि आज आम्ही जॉबला लागलो आहेत, आम्ही इंटरव्ह्यू क्लिअर करू शकलो आहोत. आजच्या घडीला मी तुम्हाला लेटेस्ट सांगायचं म्हणजे लॉकडाऊनमध्ये देखील लोकांना जॉब मिळत आहेत because त्यांचं इंग्लिश इम्प्रूव्ह झालेलं आहे. जॉबची कुठे कमी नाही आहे, माणसांना इंग्लिश न आल्यामुळे किंवा त्यांच्याकडे कम्युनिकेशन स्किल नसल्यामुळे त्यांना येत नाही. तर आपण या माध्यमातून त्यांना कम्युनिकेशन स्किल शिकवतोय, त्यांचं इम्प्रूव्ह करतोय आणि थोडंसं जरी इंग्लिश इम्प्रूव्ह झालं तर त्यांना नक्कीच जॉब मिळू शकतो आणि त्यांचा प्रोग्रेस होऊ शकतो.
सर, क्लासरूम लर्निंग आणि ऑनलाईन लर्निंग याच्यामध्ये नेमका काय फरक आहे?
तसा फरक काहीच नाही आहे, कारण की हल्ली या लॉकडाऊन जो झाला होता मध्यंतरी, त्यानंतर लोकांनी ऑनलाईनला ॲडॉप्ट केलेलं आहे.
पहिल्यांदा लोकांचं ऑनलाईनकडे लक्ष नव्हतं की त्यांना तो ॲक्सेप्टेबल नव्हता. लोकांना असं वाटायचं की आपण क्लासरूममध्ये जाऊनच इंग्लिश शिकू शकतो. पण आता इंटरनेट आणि इतर ज्या टेक्नॉलॉजी एवढी डेव्हलप झालेली आहे की लोकांना ते इझी वाटायला लागलं आहे. इनफॅक्ट मी बघितलं आहे की तुम्ही घरी बसून जास्त चांगल्या प्रकारे शिकू शकतात, कारण तुम्हाला जो शिकवणारा शिक्षक आहे तो कुठेतरी एक्सपर्ट ट्रेनर आहे. मे बी तुम्ही एखाद्या गावात असाल पण तुम्हाला तुमच्या गावात इंग्लिशचा ट्रेनर मिळू शकत नाही, तोच तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून शहरातल्या एखाद्या चांगल्या ट्रेनरकडनं इंग्लिश शिकू शकतात. तर हा एक बेनिफिट तुम्हाला या ऑनलाईनच्या माध्यमातून झाला आहे. दुसरं म्हणजे तुम्ही विविध शहरातल्या लोकांना त्या ऑनलाईनच्या माध्यमातून भेटतात. कारण की आता आमच्याकडे समजा एक साधारण 20 ते 22 स्टुडंटची बॅच आहे, त्यात कोणीतरी सांगलीचा आहे, साताऱ्याचा, नाशिकचा आहे किंवा मुंबईचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नवीन नवीन मित्र देखील या माध्यमातून मिळतात. तर नक्कीच तुम्हाला ऑनलाईन जी ट्रेनिंग आहे त्याचा फायदा होतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यास तुम्हाला याची मदत होते.
तर आतापर्यंत 10,000हूनही अधिक विद्यार्थ्यांनी हा ऑनलाईन कोर्स केलेला आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी प्रगती केलेली आहे. सरांकडून जाणून घेऊया की या विद्यार्थ्यांचा अनुभव कसा राहिला आहे.
नमस्कार, मी निवेदिता. मागच्याच वर्षी मी कम्प्युटर सायन्समधून ग्रॅज्युएशन पूर्ण केले आणि त्यानंतर डेटा सायन्समधून पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा पूर्ण केला. त्यानंतर मी काही इंटरव्ह्यूजना गेले, पण कम्युनिकेशन स्किल्सच्या अभावामुळे मला एकही इंटरव्ह्यू क्रॅक करता आला नाही. त्यानंतर मला Speakwell ऑनलाईन इंग्लिश कोर्सबद्दल माहिती मिळाली आणि मी हा कोर्स जॉईन केला. काही दिवसांपूर्वीच माझा कोर्स पूर्ण झाला. त्यानंतर मी पुन्हा काही इंटरव्ह्यूज दिले आणि मला आता ऑफर लेटरसुद्धा मिळाला आहे. या इंग्लिश कोर्समुळे मला आपल्या आयुष्यातील इंग्रजी भाषेचे महत्त्व समजले. जर हा कोर्स मी लवकर जॉईन केला असता तर नक्कीच मला जॉबसुद्धा लवकर मिळाला असता. खूप रिजनेबल भावात आपल्याला हा कोर्स मिळत आहे आणि मला असं वाटतं की आयुष्यात प्रत्येकाने आपल्यासाठी एक छोटी इन्व्हेस्टमेंट करावी आणि इंग्लिश शिकावं आणि खूप पुढे जावं. मी हा निर्णय लवकर न घेता जी चूक केली ती तुम्ही करू नये. And that's what I want to recommend you everybody. Join Speakwell, it will really help you. My English is improved and I am sure that you will also learn English and you can also improve your communication skills. Thank you, Speakwell.
नमस्कार, माझं नाव माधुरी. मी भांडूप येथील रहिवासी आहे. मला दोन मुली आहेत. माझ्या दोन्ही मुली मेडिकलचे शिक्षण घेत आहेत आणि माझे मिस्टर हे गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत. मी गृहिणी आहे. माझंही शिक्षण हे इंग्लिश मिडियममधूनच झालेलं आहे, पण माझ्या काही काळ गेल्यामुळे इंग्लिशचा सराव थोडा कमी झाला होता आणि माझा इंग्लिशचा कॉन्फिडन्स थोडा लूज झाला होता. मग पण मला इंग्लिश ही शिकायची खूप इच्छा होती. मग या लॉकडाऊनच्या काळात मी महेश जोशींचा इंटरव्ह्यू बघितला आणि मग इंटरव्ह्यू बघितला तसं स्पीकवेलचं नाव खूप ऐकलं होतं.
म्हणून मग मी त्या क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं आणि माझ्या वेळेनुसार मला त्यांनी बॅचही दिली आणि त्या बॅचमधून माझा इंग्लिशचा कोर्स पूर्ण केला आणि तो कोर्स पूर्ण झाल्यावर माझा इंग्लिशचा सराव चांगलाच झाला आणि माझं इंग्लिश स्पीकिंग चांगलंच होऊन झालं. त्यामुळे I can speak in English fluently thanks to Speakwell for our team for building my confidence. Thank you.
या विद्यार्थ्यांचा अनुभव फारच चांगला राहिला आहे, म्हणूनच आपल्याला त्यांच्यातर्फे रेफरन्स देखील चांगला मिळतो आहे. आपण नवीन नवीन गोष्टी या कोर्समध्ये ॲड करत राहिलो, म्हणजे आपण फक्त जे आहे ते एवढंच देण्यात विश्वास ठेवत नाही, तर आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना काय देता येऊ शकतं याचा विचार केला. म्हणूनच आपण त्यांना कोर्स मटेरियल देखील अवेलेबल करून दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण एक क्लब जो बनवला आहे, Speakwell लाईफ टाईम क्लब, ज्याच्यामध्ये त्यांना ज्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मगाशी म्हणालो की प्लेसमेंट फ्री ऑफ कॉस्ट त्यांना दिलं जातं, किंवा टेलिग्रामचं आपलं चॅनल आहे त्यावरती त्यांना रजिस्ट्रेशन करून त्यांना नवीन नवीन व्हिडिओज रेग्युलर बेसिसवर आपण प्रोव्हाइड करणार आहोत, किंवा त्यांच्यासाठी आपण नवीन पर्सनल डेव्हलपमेंटचे जे आहेत टॉपिक्स ते प्रत्येक एक 15 दिवसांनी आपण त्यांना देणार आहोत free of cost life time. अशा प्रकारे नवीन नवीन गोष्टी आपण त्यांना नक्कीच प्रोव्हाइड करत राहणार आहोत. त्यामुळे आपला हा जो कोर्स आहे फारच सुंदर आहे. आणि मी बोलण्यापेक्षा मला ज्या स्टुडंट्सचे ईमेल येतात की त्यांचे जे फीडबॅकचे व्हिडिओज येतात ते मला फारच म्हणजे एन्करेजिंग असतात की आज आपले स्टुडंट्स आपल्याबद्दल चांगलं बोलत आहेत. आणि I am really happy to say की आपले स्टुडंट्स फारच खुश आहेत.
सर, या ऑनलाईन कोर्सेसमुळे फीजमध्ये काही फरक पडलाय का?
नक्कीच फरक पडलेला आहे. हा जो आम्ही ऑफलाईन जो कोर्स विकतो तो साधारण 6,500 ते 10,000च्या आसपासचा कोर्स असतो. पण तुम्हाला depending upon the level of course, म्हणजे कुठला कोर्स आहे त्यावरती असतो. पण हाच जो कोर्स आहे आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरची कॉस्ट नसल्यामुळे तुम्हाला फक्त आमची जी कॉस्ट आहे ती ट्रेनरची कॉस्ट आहे आणि टेक्नॉलॉजी कॉस्ट आहे आणि डेव्हलपमेंट जे केलेलं आम्ही त्याची कॉस्ट आहे. तर त्यामुळे आम्ही तुम्हाला हा थोडासा कमी किमतीत किंवा कमी फीजमध्ये प्रोव्हाइड करतो. आज आपला जो ऑनलाईन कोर्स आहे तो आम्ही तुम्हाला फक्त 2,500 म्हणजे 2,500 रुपयाला तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
सर, जाण्यापूर्वी तुम्ही विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन कराल?
मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल की तुम्हाला पुढे आयुष्यात फार पुढे जायचं आहे. आज आपल्या भारतामध्ये जास्तीत जास्त यंगस्टर्स आहेत आणि यंगस्टर्सना एज्युकेट करणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही स्वतःला एज्युकेट करा, तुम्ही कम्युनिकेशन स्किल डेव्हलप करा, तुमच्या स्किल्स डेव्हलप करा, कारण की येणारा काळ भारतासाठी फार महत्त्वाचा आहे. आज तुम्ही आत्ताच लेटेस्ट न्यूज ऐकली असेल की फेसबुकने भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट केली किंवा गुगलनी साधारण 70,000 करोड येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये इन्व्हेस्ट करण्याचं प्रॉमिस केलेलं आहे. अशा बऱ्याच मल्टीनॅशनल कंपनी आहेत ज्या भारतामध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत. पण या मल्टीनॅशनल कंपनी कोणाला घेणार आहेत? अशा लोकांना घेणार आहेत ज्यांना इंग्लिश ही भाषा येते. कारण की इंग्लिश भाषा तुम्हाला आलीच नाही तर तुम्ही फेसबुकवरती म्हणा किंवा गुगलवरती कामच करू शकणार नाही.
आज आपण बघतो की गुगलमध्ये काम करणाऱ्या लोकांना कितीतरी फॅसिलिटी मिळत आहेत, की आपण बघतो फेसबुकमध्ये काम करणाऱ्या बऱ्याच फॅसिलिटी मिळतात, पण त्या आपल्याला फॅसिलिटी हव्या असतील तर आपल्याला त्यासाठी तयार करावं लागेल स्वतःला. आणि अशा प्रकारे तुम्हाला जर तयार करायचं असेल तर तुम्ही तुमच्या स्किल्स डेव्हलप करा. तुम्ही ज्या काही गोष्टी करतायत त्या स्किल तर एन्हान्स करायच्या आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त फार महत्त्वाची स्किल आहे ती कम्युनिकेशन स्किल, म्हणजे इंग्लिश तुम्हाला बोलता आलंच पाहिजे. आज ही इंटरनॅशनल भाषा असल्यामुळे ते तुम्हाला ही भाषा आली नाही तर तुम्ही हुशार असाल, तुमच्याकडे स्किल्स असतील, पण तुम्हाला चांगली नोकरी मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्ही स्वतःला तयार करा आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं आयुष्यामध्ये ग्रोथ मिळवा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. Thank you very much.
तर फाउंडेशन किंवा ॲडव्हान्स यापैकी कोणताही कोर्स तुम्ही करू शकता फक्त 2500 रुपयांमध्ये. या कोर्समध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सॲपवर हाय पाठवू शकता. नंबर आहे 8855976179. तुम्ही कोर्स मटेरियल म्हणजे स्टडी मटेरियल खरेदी करण्यासाठी स्पीकवेलच्या वेबसाईटवर जाऊ शकता. वेबसाईट आहे www.speakwell.co.in. तर सरांनी फार छान प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि प्रेक्षकांना स्पोकन इंग्लिशचं महत्त्व देखील समजावून सांगितलेलं आहे. मला खात्री आहे की आपले प्रेक्षक नक्कीच या संधीचा लाभ घेतील. सर, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपल्या प्रेक्षकांना एवढं उत्तम मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरंच तुमचे आभार. धन्यवाद.